श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना शुभ जावो, तुमच्या मनात सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. वेळोवेळी माझे अनुभवसुद्धा तुम्हा सगळ्यांशी मी शेअर करत असते. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आता आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन येत्या दहा एप्रिल रोजी आणि एकवीस तारखेपासून म्हणजे एकवीस मार्चपासून बऱ्याच जण जण किंवा जे स्वामी भक्त आहेत ते किंवा नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांनी स्वामी सेवा वेगवेगळ्या प्रकारच्या सुरू केलेल्या असतील आणि ज्यांनी केलेल्या नसतील त्यासुद्धा हळूहळू अकरा दिवसांच्या सुद्धा स्वामी सेवा करू शकतात. असं काही नाही की एकवीसच दिवसांची करायला हवी, तीन दिवसांची करू शकता, सात दिवसांची करू शकता, अगदी एक दिवसांची सुद्धा करू शकता. आता बरेचसे जे स्वामी भक्त आहेत ते स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करत असतील किंवा आता प्रकट दिनानिमित्त तरी करत असतील किंवा रोज तुम्ही त्या त्यातले तीन अध्याय म्हणा, सात अध्याय म्हणा वाचत असतात असाल, कारण स्वामी सेवेत आले की स्वामीचरित्र सारामृत हा एक आपल्या रोजच्या जीवनाचा भागच बनून जातो. मंडळी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर तुम्हाला सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करून तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवायचा असेल तर फक्त एकदा अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराज मंदिरात जाऊन तिथे त्यांचं दर्शन घेऊन या आणि दर्शन झाल्यानंतर मंदिर समितीकडून अन्नछत्र चालवलं जातं, तिथे जाऊन प्रसादसुद्धा तुम्ही घ्यायचा. त्याचबरोबर तुमच्या मुखात सदैव स्वामी समर्थांचं नाम ठेवून जे काही लोक, जे काही आपले जे भक्त लोक असतात ते पंक्तीत जेवायला बसलेले असतात त्यांना त्यांना एकदा तुम्हाला जेवण वाढून बघा तुम्ही व त्या त्याचा जो आनंद आणि समाधान आहे ना हे अख्ख्या जगात तुम्हाला कुठेही भेटणार नाही. आणि हीच स्वामींची सेवा व नाम नामस्मरण आहे ना हेच खऱ्या अर्थानं स्वामींची भक्ती आहे. आणि पुढे आयुष्यातील प्रत्येक संकटात, प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टींमध्ये स्वामी तुमच्या पाठीशी आहेत हे तुम्हाला जाणवेल व तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडून येईल. हे फक्त कुठल्या एका गोष्टीने होणार आहे की तुम्ही फक्त स्वामींच्या मंदिरात जाऊन आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे नक्कीच जाणवणार आहे. तर बऱ्याच जणांच्या मनात असं सुद्धा येत असेल की श्री स्वामी समर्थ नामाने काय होणार आहे. तर मंडळी, जर तुम्ही स्वामी भक्ती अगदी मनापासून करत असाल तर तुमच्या मनात चुकूनसुद्धा ही शंका आणू नका, कारण नामामध्ये किती शक्ती आहे याचा अनुभव वेळोवेळी प्रत्येक स्वामी भक्त घेत असतो. आणि भगवंताने आपल्यासाठी काय केलंय हे पाहण्यासाठी आपण भगवंतासाठी काय करतोय हे पाहायचं असतं. आणि भगवंताला आपल्याकडून फक्त भक्तीची आणि कळकळीच्या हाकेची अपेक्षा असते. आणि एकदा का तुम्ही स्वामींना कळकळीची हाक दिली तर स्वामी ती तुमची हाक ऐकून तुमच्यासाठी आनंदाने धावून येतात. एकदा फक्त मनास मनापासून स्वामींचं नामस्मरण करण्याची त्याच्यासाठी गरज असते, बाकी कुठल्याही गोष्टीची स्वामींना आपल्या भक्तांकडून अपेक्षा नसते.
तर आपल्यातील बऱ्याच जणांनी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलेलं असेल अगोदर किंवा आत्ता करत असाल किंवा करणार असाल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. कारण श्री स्वामीचरित्र सारामृत वाच वाचणाऱ्या किंवा पारायण करणाऱ्या व्यक्तींच्या आयुष्यामध्ये व्यक्तिमत्वामध्ये काय बदल होतो ना, याची मी तुम्हाला अगदी व्यवस्थित अशी माहिती देणार आहे आणि स्वतःचा अनुभव तुमच्याशी आजच्या या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आपला स्किप न करता संपूर्ण पहा. तर मंडळी, श्री स्वामी चरित्र सारामृत, आता या शब्दा स्वामी चरित्र सारामृत हे जे आपण फक्त शब्द उच्चारतो ना, तेव्हाच एक प्रकारचे आपल्याला वाटतं की नक्कीच यामध्ये असं काहीतरी आहे की जे आपलं आयुष्य बदलून टाकणार आहे. तर श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ श्री स्वामी सेवा मार्गातील नित्य उपासनेचा अतिशय महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. या अमृततुल्य ग्रंथामध्ये भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अद्भुत लीलांपैकी काही लीलांचा समावेश केलेला आहे. या ग्रंथाचे एकशे आठ पारायणे जर आपण केली तर आपल्या मनातील ज्या सर्व काही इच्छा असतील असतात त्या पूर्ण होऊन महाराजांची कृपा आपल्यावरती होत असते. महाराजांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. या ग्रंथांचे एकूण एकवीस अध्याय असून प्रत्येक सेवेकऱ्याने दररोज नित्यसेवेमध्ये या ग्रंथाचे क्रमशः तीन अध्याय किंवा मग एक अध्याय तरी कमीत कमी दिवसभरातून केव्हाही वाचावा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा. मी तर सांगेन की जर तुम्ही स्वामीसेवक असाल किंवा स्वामी सेवेकरी असाल तर तुम्ही दररोज हे तीन अध्याय वाचायलाच हवे. कशाही प्रकारे थोडासा पाच ते दहा मिनिटांचा वेळ काढून तुम्हाला कुठलीही स्वामींची सेवा करता आली नाही तरी रोजची नित्यसेवा तुम्ही स्वामींची कधीही चुकवू नका. जर तुम्हाला थोडाफार वेळ असेल तर पंधरा ते वीस मिनटं आपल्या स्वामींसाठी द्या आणि हे पंधरा ते वीस मिनटं जेव्हा तुम्ही स्वामींसाठी देतात तेव्हा स्वामी संपूर्ण वेळ तुमच्यासाठी काम करत असतात किंवा तुमचं संरक्षण किंवा सुरक्षा कवच बनून राहतात. त्यामुळे पंधरा ते वीस मिनटं आपण स्वामींसाठी देऊ शकत नाही का? आपण मोजूनच स्वामींची रोजची पूजा करायची का? तर नाही. जशा प्रकारे तुम्हाला शक्य होईल तशा प्रकारे आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. जास्त वेळसुद्धा करू शकता, जितका वेळ तुमच्याकडे आहे तेवढ्या वेळात सुद्धा तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. तर श्री स्वामीचरित्र सारामृताचं फळ सुद्धा तेवढंच महान आहे, कारण बऱ्याच जणांना स्वामीचरित्र सारामृताचे खूप सारे अनुभव आलेले आहेत आणि मला सुद्धा स्वामीचरित्र सारामृताचे खूप असे अनुभव आलेले आहेत. श्री स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज व सेवेकरी यांना जोडणारा एक महत्त्वाचा दुवा आहे. परमपूज्य गुरुमाऊलींना अभिप्रेत असलेला सेवेकरी घडायचे असेल तर श्री स्वामीचरित्र स सारामृत समजून घेणं खूप गरजेचं आहे. जो भावे वाचेल हे चरित्र त्यास आयु आरोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय, असे आशीर्वादरूपी वचन लाभलेल्या या ग्रंथाचे वाचन करून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आपण ही सेवा रोज करावी किंवा रुजू करावी. जो सेवेकरी भक्तनिष्ठेने अहंकार विसरून महाराजांना जीवनाचे अधिष्ठान बनवतो त्याचे जीवन श्री स्वामी समर्थ महाराज सुखकर व शांतिमय बनवतात.
श्री स्वामी समर्थ महाराज ही एक शक्ती व तत्व असून श्री स्वामी समर्थ हा एक शक्तिमान असा मंत्र आहे. म्हणून प्रत्येक सेवेकऱ्याने नित्यसेवा म्हणून रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे दररोज क्रमशः तीन अध्याय वाचून पारायण करायचं आहे. तर मंडळी, या पारायणामुळे आपल्या आयुष्यामध्ये कुठले बदल होतात याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते, जे की मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मंडळी, सगळ्यात अगोदर आपल्याला तर या मी तुम्हाला एक वाक्य सांगितलं, त्या वाक्यातच सांगितलेलं आहे की जो मनोभावे आणि शुद्ध अंतःकरणाने स्वामींची सेवा करेल, स्वामीचरित्र सारामृताचं वाचन करेल, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करेल, त्याला त्याच्या आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीची कमी राहणार नाही आणि स्वामींचा जो वरदहस्त आहे किंवा कृपा कृपाआशीर्वाद आहे तो आयुष्यभर आपल्यावरती राहणार आहे. तर मंडळी, स्वामीचरित्र सारामृतामुळे आपल्या आयुष्यामध्ये कुठले बदल होतात हे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते. तर जर तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचं संकट येणार असेल तर एकतर त्या संकटाची जी तीव्रता असते ती कमी होते किंवा मग ते संकटच टळतं. हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे, कारण खूप भयानक अशा प्रसंगातून म्हणा किंवा एखाद्या गोष्टीतून मी गेलेली आहे आणि ते अगदी मला उद्ध्वस्त करून जाणारी गोष्ट होती आम्हाला, पण त्यातून सुद्धा आम्ही व्यवस्थित असे बाहेर आलो. तर ही कसली कृपा आहे? तर हीच आहे आपली स्वामी समर्थ कृपा, स्वामी चरित्र सारामृताचीच कृपा. कारण याचं वाचन आमच्या घरामध्ये नियमित होत असतं, तारक मंत्राचं पठण आमच्या घरामध्ये नियमित होत असतं, श्री स्वामी समर्थ जपाचं पठण श्रवण आमच्या घरामध्ये नेहमी होत असतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं फळ कसं मिळतं, तर आपल्यावरती जी काही संकटं येत असतात ती टळतात किंवा कमी प्र प्रमाणात आपल्यावरती येत असतात, कारण आपल्या कर्माचे भोग असतात जे थोड्याफार प्रमाणात आपल्याला स्वामींच्या सोबतीने हे भोगावेच लागतात, त्याची तीव्रता फक्त कमी होत असते. त्यानंतर तुम्हाला जर तुमच्या व्यवसायामध्ये अडचणी असतील किंवा मग तुमच्या नोकरीमध्ये प्रॉब्लेम असेल, काहींना मूलबाळ होत नसेल, नवरा बायकोंची भांडणं, घरातली भांडणं किंवा इतरही आर्थिक समस्या असतील, कोर्ट कचेरीची कामं असतील, तर नक्कीच जर तुम्ही संकल्पयुक्त श्री स्वामी चरित्र सारामृताची पारायणं जर केलीत तर तुमच्या सगळ्या ज्या इच्छा असतात ना त्या शंभर टक्के कमी होतात. हा प्रत्येक स्वामी भक्ताचा अनुभव आहे. कुठेही जा तुम्ही, स्वामी केंद्रात जा, वे प्रत्येकाचे अनुभव ते सांगत असतात आणि ते ऐकताना अक्षरशः डोळ्यातून पाणी आणि अंगावरती काटे आल्याशिवाय, अंगावरती शहारे आल्याशिवाय राहत नाही. हा अनुभव तुम्ही घ्या. जर तुमच्या जवळपास कुठेही स्वामी समर्थ केंद्र असेल तिकडे रोजच्या रोज आरतीला सुद्धा जाऊ शकता. गुरुवारी सुद्धा स्वामींसाठी नारळ खडी साखर घेऊन तुम्ही जाऊ शकता. जर तुमचं घर तुम्हाला म्हणजे घर होणार करायचं असेल किंवा घर होण्यासाठी कुठला स्वामींचा उपाय सगळ्यात इफेक्टिव्ह किंवा प्रभावशाली असेल, तर ते आहे स्वामीचरित्राचं सारामृताचं पारायण करायचं आणि प्रत्येक गुरुवारी तुम्ही दोघेही नवरा बायको स्वामींच्या केंद्रात, स्वामींच्या मठात जाऊन खडी साखर नारळ तिथे देऊन यायचं आणि कोणालाही त्या बाबतीत वाच्यता करायची नाही की यासाठी आम्ही हे गेलो होतो आणि तुम्हाला क थोड्याच दिवसांमध्ये म्हणजे अगदी दोन ते तीन महिन्यांमध्ये तुमचं घराचं काम व्यवस्थित असं चालू होणार आहे किंवा तुम्हाला घराची प्रोसेस तरी किमान चालू होत आहे. हा स्वतःचा माझा अनुभव आहे. तर अशा प्रकारे स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणाने म्हणा किंवा वाचनाने म्हणा आपल्या आयुष्यामध्ये अशा प्रकारचे बदल होतात. त्याचबरोबर आपल्या मनात कसल्याही प्रकारची भीती असेल, काळजी असेल, चिंता असेल, तर त्या ह्या ज्या गोष्टी आहेत, ज्या मानसिक गोष्टी आहेत ना, तर ह्या आपोआप कमी व्हायला लागतात. कारण माझा स्वभाव सांगते की मला सुरुवातीला जेव्हा मी स्वामी सेवेमध्ये नव्हते किंवा स्वामीचरित्र सारामृत मी कधी वाचलं नव्हतं आणि पाहिलंही नव्हतं, तेव्हा मला प्रत्येक लहान सहान गोष्टींची भीती वाटायची की अगदी मला थोडंसं कोणी ओरडलं तरी मी दचकायचे किंवा घाबरायचे किंवा इतरही गोष्टींची, छोट्या छोट्या गोष्टींची मी चिंता करायची, काळजी करायची किंवा मला सतत सतत कुठल्या ना कुठल्या गोष्टीची भीती वाटत होती. पण एकदा फक्त मी स्वामीचरित्र सारामृत वाचलं आणि स्वामी सेवेत आल्यानंतर आणि माझ्या मनातली जी भीती आहे ना, ती अचानक काहीतरी चमत्कार झाल्यासारखं आता अशी परिस्थिती आहे की मला कुठल्याही गोष्टीची भीतीच वाटत नाही. म्हणजे आपण आता एखाद्याच्या बाबतीत आपण पाहतो बघा की एखादा व्यक्ती एखाद्या खूप वाईट प्रसंगामधून किंवा एखाद्या मोठ्या संकटातून तो व्यक्ती वाचतो आणि तो व्यक्ती आपल्याला सांगतो की हे अशी अशी गोष्ट माझ्यासोबत घडली आणि माझ्या मनातली भीती मेली. तर तसंच काहीसं माझ्या बाबतीत झालेलं आहे. जेव्हापासून स्वामी सेवा करायला लागले आणि संकटं जी माझ्यावरती येतात ती स्वामी टाळतात ह्याचा मला विश्वास म्हणजे बसायला लागला की मी कुठलंही संकट माझ्यावरती येऊ दे, स्वतः स्वामी ते संकट स्वतःवरती घेत असतात आणि मला त्याची स जरासुद्धा म्हणजे खरचटच सुद्धा नाही, थोडक्यात सांगायचं झालं तर. असा मला विश्वास जेव्हापासून वाटायला लागला ना तेव्हापासून माझी भीतीच मेली. म्हणजे जे काही स्वामी करतील माझ्या आयुष्यात सगळं माझ्या चांगल्यासाठीच करतील असा विश्वास मी स्वामींवरती ठेवलेला आहे. जे काही माझ्यासाठी चांगलं आहे ते स्वामी मला देतील, तेच माझ्या आयुष्यामध्ये ते घडवतील असा विश्वास मी ठेवला आणि स्वामींची सेवा मी आजपर्यंत चालू ठेवलेली आहे आणि अगदी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत स्वामींचे चरण मी कधीही सोडणार नाही. कारण बऱ्याचशा स्वा अशा घटनांमधून स्वामींनी मला अलगद असं बाहेर काढलेलं आहे. तर स्वामीचरित्र सारामृत वाचल्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट होते की आपले जे मानसिक विकार असतात, म्हणजे आपण भीत असतो, चिंता, काळजी, कुठलंही डिप्रेशन वगैरे आपल्याला असेल एखाद्या गोष्टीचं, आपल्याला यश मिळत नसेल कुठले, सगळं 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 तुम्हाला मी गॅरंटीड सांगते, जेव्हापासून तुम्ही हे कराल ना स्वामींची सेवा चालू, सगळं सगळं संपून जातं, आपण या सगळ्याच्या बाहेर जातो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामी समर्थ सेवेमध्ये येण्या अगोदर माझ्या बाबतीत काय झालं, कोणीही मला काही बोललं की मला खूप वाईट वाटायचं, खूप राग यायचा मला, एखाद्या व्यक्तीचा मला द्वेष वाटायचा. खरंच सांगते मी तुमच्याशी खरं बोलते, कारण स्वामी सेवा करते मी, मला कुठल्याही गोष्टीचं खोटं तुम्हाला काही सांगायचं नाही आहे. अगदी या गोष्टी मला हाय लेवलला घेऊन जायच्या, खूप चिडायचे मी. पण जेव्हापासून स्वामीचरित्र सारामृताचं वाचन किंवा पारायण मी करायला लागलेले आहे तेव्हापासून कोणी माझ्याबद्दल काहीही बोललं तरी तोंडावर बोलो मागे बोलो काहीही परिणाम माझ्यावरती होत नाही. मी त्याला कुठलाही रिप्लाय देत नाही, कारण समोरच्याचा पिंड तसा असतो, त्याची विचार करण्याची क्षमता तशी असते, त्याचे विचार तसे असतात, म्हणून तो आपल्याला बोलत असतो. खरं तर आपल्याला तो ओळखतच नसतो, त्यामुळे आपल्याविषयी वाईट साईट काहीतरी बोलत असतो. त्यामुळे आपण त्या गोष्टीकडे अजिबातच लक्ष देत नाही जेव्हापासून आपण स्वामी सेवेमध्ये येत असतो. तर हे खूप असे प्रभावी बदल आपल्यामध्ये, आपल्या व्यक्तिमत्वामध्ये होत असतात. अशाच प्रकारे बरेचसे सकारात्मक आणि पॉझिटिव्ह बदल आपल्या व्यक्तिमत्वात म्हणा किंवा आपल्या आयुष्यात म्हणा स्वामीचरित्र सारामृतामुळे होत असतात. एक प्रकारचा चमत्कार आपल्याला यामुळे पाहायला मिळतो. पण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मग इथेच मी आपला आजचा व्हिडिओ थांबवते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा अशक्य ही शक्य करतील स्वामी लिहायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.